दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळीतील अग्रणी नेते, आंबेडकरवादी राजकीय सामाजिक विचारांचे लढाऊ पॅन्थर दिवंगत गंगाधरजी गाडे यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी नेते होते. पॅन्थर रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक व अध्यक्ष देखील ते होते. त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी परिवहन राज्यमंत्री व पॅन्थर चळवळीतील लोकप्रिय नेते ते होते. 7 जुलै 1977 रोजी दलित पॅन्थरचे सरचिटणीस गंगाधरजी गाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावे अशी सर्वप्रथम मागणी केली होती. इसवी सन 1994 मध्ये मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार करण्यात आला. दिवंगत गंगाधरजी गाडे यांनी अखेरपर्यंत आंबेडकरवादी विचारांची कास सोडली नाही. Republican Party of India Nashik जिल्ह्याच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. त्याचबरोबर RPI जिल्हाध्यक्ष व उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे व शहर महासचिव महेंद्र सोनवणे यांच्या वतीने देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, देवळाली कॅम्प.